आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अपहरण व खंडणी मागितल्या प्रकरणी रंगराव लाखे यास अटकपूर्व जामीन मंजूर. इचलकरंजी शहरामध्ये लाखे परिवाराने 26 जून रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास रावसाहेब वडर हा दत्तनगर येथून चालत जात असताना अचानक डुकराचा कळप अंगावर चावण्यासाठी आल्याने त्यास दगडाने मारल्याने त्यातील एक डुक्कर जागीच मेले. त्यावेळी सदर गुन्ह्यातील काही आरोपींनी फिर्यादी रावसाहेब वडर याच्या जबरदस्तीने अपहरण करून श्याम लाखे याच्या घरी नेले व मानेवर पाय ठेवून हातावर व पायावर लोखंडी पाईपने जबर मारहाण करून खंडणी मागितल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाणे येथे श्याम लाखे, रंगराव लाखे व इतर आरोपींवर गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर घटनेचे आरोपी यांनी व्हिडिओ रेकॉर्ड करून समाज माध्यमांवर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याने सदर घटनेचे गांभीर्य वाढलेले होते. यातील आरोपी रंगराव लाखे याच्या वतीने इचलकरंजी येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायालय यांच्यासमोर ॲडव्होकेट सचिन माने यांनी अटकपूर्व जामिनाकरता अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे जोरदार हरकत घेण्यात आली की सदर गुन्ह्यातील आरोपी श्याम लाखे याच्यावर पूर्वी मोक्का अंतर्गत कारवाई झाली असून त्यांनी नुकताच निर्दोष मुक्तता झाली असल्याने पुन्हा दहशत निर्माण करण्याच्या हेतूने व्हिडिओ रेकॉर्ड करून व्हायरल केला आहे. परंतु आरोपी रंगराव लाखे याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी युक्तिवादावेळी आरोपी रंगराव लाखे याचा सदर गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग नाही, तसेच सदर व्हिडिओमध्ये आरोपी रंगराव लाखे दिसून येत नाही व त्यांनी कोणतीही मारहाण अथवा खंडणीची रक्कम मागितल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे रंगराव लाखे या सदर गुन्ह्यास अटक करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याकडून काहीही जप्त करण्याचे शिल्लक नसल्याने त्यास जामीन देण्याची मागणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी केली. आरोपीच्या वतीने करण्यात आलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपी रंगराव लाखे यास जामीन मंजूर केला.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.